नमस्कार. उद्या बैलपोळा आहे, त्यानिमित्त आज पुसदमध्ये खूप जोरात पोळ्याच्या साहित्याची खरेदी सुरू आहे. तर तेच पाहायसाठी आपण इथं आलो होतो. त्यात आपले दादा भेटले, त्यांचं या ठिकाणी दुकान आहे. तर बघा. नमस्कार दादा, नाव काय म्हणलं आपलं?
वसंत कडबे.
बरं बरं. आपल्याकडं आता म्हणजे बैलपोळ्याचा साज आहे नाही का?
हा.
पूर्ण साज आहे.
हा.
आणि आपलं म्हणजे आता हे लोकेशन काय? छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद नाही का?
हा. हा.
आणि म्हणजे असं काही नवीन विशेष काय आहे का बैलासाठी यावर्षी?
नवीन विशेष म्हणजे भाऊ मोरकी गिरकी आलेली आहे नवीन, कासरे नवीन आता जुली आहे आपल्याकडं.
मोरके आहे, जुले गोंडे आहे, सगळ्या
बरं, म्हणजे बैल सजावटसाठी.
हा, बैल सजावट सगळं आहे भाऊ.
180 रुपये गोंडी आहे, सगळं भेटून जाईल. गोंडा वगैरे आपल्याजवळ.
बरं बरं. साधारण आता हे मोरकेच काय भाव आहे हे जोडी?
ते मोरके हे 125 रुपये जोड आहे.
125 रुपये जोडी नाही का?
हा, हे 100 रुपये जोड आहे. हे 180 रुपये जोड आहे.
सगळं मोरकेच आहे नाही का ते?
हा, मोरके हो.
वरचे मोरके आहे.
ते कासरे आहे तिकडं जोड.
आणि
कासरे आहे, वेसणी आहे.
कासऱ्यामध्ये कसं काय भाव?
कासरे कडीवाला.
कासरे म्हणजे 140चे आहे, 120चे आहे, 100चे आहे.
बोला.
हा हा.
हा कासरा कडीवाला 120 रुपयाचा.
120 रुपये नाही का?
100 रुपये जोड बी आहे.
100ला पडते. 100 वाले पण आहे त्याच्यात.
बरं बरं. 120 किंमत 100ला द्या नाही का?
गोंडे घ्याव की नाही मग? गोंडे अशा ढिला वगैरे मिळेल दादा.
बरं बरं.
अशा हे 2000 रुपयाचा जोडी पडेल.
ठीक आहे. 2000 रुपये जोडी.
2000 रुपये.
हे 2000 रुपये जोड आहे.
हे गोंडे भेटेल तुम्हाला.
बरं बरं
ते गोंड्याचा जोडी भेटेल 200 रुपये जोडी आहे.
बरं.
आमचा घ्या आमच्या.
ठीक आहे.
दुसरं काय देऊ काका?
दादा, का जो साज घ्यायला लागले बैलाचा, काय नाव म्हणलं दादा आपलं?
हो भाऊ, आमचं तायडे, प्रदीप तायडे.
पुसदमधलेच?
हो, मांडवा सर्कल.
मांडवा सर्कल. बरं बरं. आणि कसं काय, चांगला आहे का भाव बिव चांगला आहे इथं?
गावे घेतले, गोटे घेतले. हा, व्यवस्थित, फार व्यवस्थित भार लावते ते. आम्ही जुने कस्टमर दरवेळेस आम्ही याच्यापासूनच घेऊन जात असतो लगे नेहमी.
12 महिन्याचे गिऱ्हाईक आहे आपले.
बरं बरं. बाकी कास्तकाराला सांगसाल तुम्ही इथंच यायला?
वा वा वा, विषयच नाही काही. आमच्या आसपासचे सगळे इथे घेऊन जाते.
12 महिन्याचे गिऱ्हाईक आपले ते. ते 12 महिन्याचे गिऱ्हाईक आहे आपले.
बरं बरं. ठीक आहे, ठीक.
हे आमच्याकडे डेली येतात.
बरं बरं.
आमचं दुकान डेली राहते ना, पोळा व्यतिरिक्त आम्हाला डेली बसायला लागते.
इथं काही साहित्य लागलं
12 महिन्याचे गिऱ्हाईक आहे.
12 महिन्याची गिऱ्हाईक.
बैलाचं, इथं देतात 12 महिने.
बरं बरं. ठीक आहे. बरं, ठीक आहे.
आणखीन साज वगैरे आपल्याजवळ पूर्ण भेटत असते पोळ्याचा. आता सध्या संध्याकाळ झाली, माल सर्व संपला.
हो का?
सकाळी पूर्ण दुकान लावतो, माल फुल राहते
सकाळी आले
हो, गोंडे खाता.
आपल्याकडे.
आणि मग पोळ्या व्यतिरिक्त आपलं दुकान इथं राहते का?
डेली दुकान राहते.
12 महिने, 12 महिने, 12 महिने दुकान
12 महिने इथंच असते?
दोरी गिरी सगळं, कड्या वगैरे सगळं मिळते.
राहते.
बरं
आपल्याकडे 12 महिने दुकान राहते.
बरं बरं.
काय मध्ये ते
आपले 3 दुकान आहे, एक नाही 3 दुकान आहे आपले.
हां हां. दुसरी कुठे आहे दोन?
गांधी चौक.
एक गांधी चौकात आहे, एक बाजारात लागते, हा एक बाजारात लागते, एक गांधी चौकात आहे आणि हे एक 3 दुकान आहे आपले.
हां हां. बैल बाजारमध्ये. हां हां. बरं, ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद. म्हणजे कोणी आलं कास्तकार घरून काही फोन घेऊन लावलात काही नंबर गिंबर आपला?
आपला नंबर भेटून जाईल तुम्हाला. देऊ का नंबर?
म्हणजे द्या नंबर तुमचा.
नंबर सांग रे, नंबर सांग.
9021572449.
बरं ठीक आहे संकेत भाऊ, धन्यवाद.
हो, ब्रश दे.
हा, उद्या आपलं शिवार mh29 आज संध्याकाळी आता टाकतो.
कोणत्या त्याच्या
शिवार mh29 शिवार शिवार.
शिवार
हां हां. तर अशा प्रकारे संकेत दादाचं दुकान आहे आणि त्यांनी नंबरसुद्धा दिला आहे. तर कोणाला काही साज घ्यायचा असेल बैलाचा तर नक्की संकेत भाऊकडे येऊन आपण साज घेऊ शकता. त्यानंतर बाजारामध्ये अशा प्रकारे छोट्या छोट्या बैलजोड्याची खरेदी सुरू आहे. तर सुंदर बैल रंगवून या ठिकाणी विक्रीसाठी आणलेले आहे बाजारामध्ये सध्या. तर बघा या ठिकाणी मेढ्यासुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.